या इकडे आला तर बरं होईल तिकडे 2 मिनिट. स्विच पडला बरं, एवढंच बोल फक्त दोन शब्द. हा हा सोन्याच्या मोबाईल केला म्हणून सांगितलं. हॅलो.
सत्यभामा सिद्धेश्वर कांबळे हो माझं नाव. इथं पाऊस एवढा जोरात रात्रंदिवस पडून देखील आम्हाला पाणी नाही. आलं तर एवढी धार सोडता, एवढीच धार, कवर पाणी भरायचं, प्यायला पाणी नको आम्हाला, काय नको, कसं काय व्यवस्था महापालिका आमची दखल घेईना. ही पोरगा येते बारीक सोडून पळून जाते. कुणाला सांगायचं सांगा म्हणते त्यानं पाणी देणारा. हा किती हाल व्हायला पाणी भरायचं, का हांडे अजून रिकामी आहे ती प्यायचे. हा भरता भरत नाही.
दिवसाला येतं पाणी?
6 दिवसाला पाणी येते, 6 दिवसाला संध्याकाळी किती 5:30ला कधी 6ला सोडतंय आणि लगे 8 8:30 8:45ला बंद बी करून जाते आणि ते बी बारीक असतं. कसं काय करायचं आम्ही? पाऊस एवढा भरपूर आहे की पाऊस भरपूर पडलाय, उजनी धरण भरलंय, नद्या भरल्या, ते अजिबात पाणी नाही. म्हणजे आम्हाला पाणी प्यायला नाही म्हणजे कसं काय हे असं? हा काय कळेच नाही ह्या बाबाचं ताळतंत्र. तर आमची दखल घ्या आणि आमच्या वस्तीला पाणी द्या आणि काय ठीक आहे.
तुमची दखल घेतली नाही तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
मोर्चा घेऊन जाता सगळेच बाया मिळून श्री. काय करायचं मग आता?
प्रियंका संजय गायकवाड यांची पत्नी आहे आणि मी अजित भाऊचे कार्यकर्ता आहे. आणि आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधील पंचशील चौकामध्ये वारंवार पाण्याची अडचणी आहेत आणि नागरिकांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही. 6 दिवसातनं पाणी असल्याने येत असल्याने तरी पण आता कमीत कमी एकदम वारंवारता क्षमता कमी झालेली आहे पाण्याची, अडचणी कमी झालेल्या आहेत. वर्ष झालं पाणी आम्हाला पंचशील चौकामध्ये पाणी नाही येत. 6 दिवसातनं पाणी आम्ही काय प्यायचं, काय करायचं? अडचणी खूप वाढलेल्या आहेत पाण्याच्या. कोण दखल घेईन आहे आमच्या इथं. वारंवार आम्ही कोणाला सांगायचं, कोणाकडे जायचं?
किती तास पाणी सोडतात?
2 तास सोडतात, 2 तासात 2 तास म्हणतात, पण 2 तास नसते पाणी. पाणी आहे ना एकदम कमी प्रेशरनं सोडतात. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की आणि पाण्याचा प्रेशर वाढवा, तरी पण वाढवी नाही ते ना, काय नाही. वर्ष झालं पाणी नाही आम्हाला.
माझं नाव ललिता मच्छिंदर कांबळे. 2 वर्ष झालं पाण्याची आम्हाला टंचाई आहे आणि हे आहे ना कोण आम्ही कुठवर बी जाऊन आलो तर आम्हाला आहे ना पाण्याचं आहे ना कोण पण दखल घेतलं नाही. आणि पाणी सोडलं म्हणते ती गादेकर त्यांनी आहे ना पाणी सोडतात कुणीकडे की कुणीकडे नाही की आम्हाला माहित नाही. आणि तिकडे पाणी चौकामध्ये गुडघ्यावर पाणी राहतंय, इकडे एक थेंब पाणी नसतंय. मोटरा लावला तरी पाणी नसतंय आम्हाला.
किती दिवसाला पाणी येतं?
आता 6 दिवसानं पाणी येत होतं, आता 5वा दिवस आहे, आता 5व्या दिवसाला येतंय. 5 दिवसाला पाणी केलंय.
का पाणी येत नाही?
पाणी सोडत नाही, वालच फिरवत नाही ती त्यांनी. वाल फिरवलं तर पाणी येईल की सर इकडं.
तुम्ही कोणाला सांगितलं नाही का आतापर्यंत?
सांगितले, दोघा तिघापाशी जाऊन आलो आम्ही, पाण्याचं कोण आम्हाला आहे ना न्याय दिला नाही.
ते काय म्हणते ते देशमुख पर्यंत पाणी येत नाही. 1.5-2 वर्ष झालं, सगळ्याची आपदा उठली. तिकडं दुनियाचं पाणी आतल्या झोपडपट्टीला येतंय, आमच्या नळावर पाणी येत नाही. 1.5 वर्ष झाले, एक घागर सुद्धा पाणी येत नाही. आम्ही सगळ्या गल्लीत एक एक हांडा आणून शिने लोकांच्या दारू दारू उभारून पिताव पाणी. आम्हाला एक सुद्धा पाण्याचा थेंब येत नाही, कोण आमची दखल घेत नाही. आमदारापातूर गेलो, सगळ्या कुठं नाही म्हणेल तिथं गेलो, दादाकडे गेलो, आमदारकडे गेलो, कुठं बी गेलो, पण आमचा कोणी विचार करी नाही पाण्याचा. आणि नुसतं मंजूर झालं, मंजूर झालं, मंजूर झालं म्हणून आम्हाला 2 वर्ष झालं मंजूरच झालंय म्हणून सांगते, पण आमचा कोणी विचार करी नाही बघा. आमची लेकरं बाळा कुठं बी तारंगणी लागले ती विकत आणून पाणी पेतावा. असल्या टायमाला आम्ही विकत आणून पाणी पेतावा.
किती दिवसाला पाणी येते?
5 दिवसाला जगाबरोबरच पाणी येत आहे. त्या दिवशीच आम्हाला पाण्याचं काय द्या, त्यांना सोडल्यावरच आम्हाला सोडू द्या, पण त्या दिवशी पाणीच येत नाही आम्हाला.
नाही मला उगा बसल्या सगळ्यासाठी.
माझं नाव सरिता राहुल ढेपे. आम्ही इथं राहतो, आम्हाला 2 वर्ष झालं पाणी नाही. आम्ही पलीकडल्या गल्लीतनं हंड्यानं पाणी भरतो. अक्षरशः आमचे लेकरं सुद्धा कळशी कळशीनं पाणी आणतात. आणि इथं आम्हाला बोर नाही, बोर नसून आम्हाला 5 दिवसाला नळाला पाणी नाही. आणि 11-12 वाजता अक्षरशः गटरीचं पाणी येते, आम्ही ती वापरायला भरताव का तर लेकरं आहेत बाथरूमला वगैरे लागते म्हणून. आणि इथं कोणच दखल घ्यायला येत नाही. आम्ही सगळीकडे जाऊन येतो, इथं नगरसेवकच नाही आमच्या गल्लीला,
कुठं भरतो पाणी?
फक्त पलीकडल्या गल्लीतनं भरताव. तिकडे येते सकाळी सकाळी, तिकडून आम्ही हंड्या हंड्यानं प्यायचं भरताव. लोक ती पण त्यांनी सोडतात म्हणून बरं आहे, त्यांनी पण हाकलून दिलं. आम्ही कुठं जायचं प्यायचं पाणी भरायला?
महापालिकेकडे तक्रार केली?
केलंय, महापालिके सगळीकडे जाऊन आलो आम्ही. अक्षरशः नावं लिहून, सह्या लिहून, अर्ज लिहून दिले सगळं, मग सगळं केलंय आम्ही.
पाणी नाही आल्यानंतर तर पुढची भूमिका काय तुमची?
आम्हाला पाण्याची गरज आहे.
ह्या मावशी बोल.
अधिकारी आहे.
आम्हाला पाणी त्यांनी काय दखलच घे नाही ती. मग याचा काय काय विचार काय करायचा? कोण नाही जिथं वाले तर करायचं काय? बायाच लढायला येतं इथं.
ओके.
ज्याच्या
मी तृप्ती माने. इथं गेल्या 2 वर्षापासून पाण्याची खूप अडचण आहे. ज्यावेळेस आम्ही महानगरपालिकेला गेलो त्यावेळेस त्यांनी म्हटले की 2 महिन्यात 3 महिन्यात आम्ही मंजूर करू. आज सुद्धा आम्ही गेलो होतो तर त्यावेळेस सुद्धा म्हणले की मंजूर झालंय, पण ही आता 2-3 महिने झाला सारखं आम्हाला अक्षरशः आम्ही जयंतीपासनं एप्रिलपासनं जात आहे, पण त्यांनी काय दखल घेत नाहीयेत. जर पाण्याची जर व्यवस्था नाही झाली तर आम्ही आंदोलन करण्यात येईल महानगरपालिकेला आणि आयुक्ताच्या अंगावर आम्ही बांगड्या फेक आंदोलन करणार आहे.